करडी पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सु करडी ठाणेदार गोरक्षनाथ नांगलोत यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की पांजरा गावचे शेतशिवारात काही इसम हे बावन्न तास पत्त्यावर पैसे लावून हारजीतच्या जुगाराचा खेळ खेळत असताना त्यावरून ठाणेदार नागलोत, सहाय्यक फौजदार बावणे, पोलीस शिपाई समीर मेश्राम, अरुण काळसर्पे, रितेश बोरकर यांच्या टीमनी पंचासह पांजरा गावाचे शेतशिवारातील पाणंद रस्त्यावर जाऊन जुगार रेड केली असता आरोपी संदीप प्रल्हाद बडगे वय चौतीस वर्ष राहणार पांजरा त्यांचे अंगझडतीमध्ये नऊशे रुपये रोख व एक पंधरा हजार रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा मोबाईल फोन आढळून आला. वसीम बबलू पठाण वय चाळीस वर्ष राहणार तिरोडा जिल्हा गोंदिया यांचे अंगझडतीमध्ये रोख चारशे पन्नास रुपये, एक विवो कंपनीचा दहा हजार रुपयांचा मोबाईल, एक चायना कंपनीचा मोबाईल फोन किंमत पाच हजार रुपये, डीजे कंपनीचा कॉपीटचा मोबाईल फोन किंमत पाचशे रुपये असे मिळून आले. परमानंद कान्हू सार्वे वय तीस वर्ष राहणार लावेश्वर तालुका जिल्हा भंडारा रोख सहाशे पन्नास रुपये मिळून आले. एक पांढऱ्या रंगाची सुझुकी मोपेड दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस ए पी एकवीस बासष्ट किंमत एक लाख रुपये, फरार आरोपी ईश्वर शिंदे यांच्या मालकीची, रुपये शंभर किमतीचे बावन्न तास पत्ते, रुपये सहाशे किमतीचे ताडपत्री असा एकूण एक लाख चौतीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीच्या जुगाराचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आला. घटनास्थळावरून फरार झालेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. सुधाकर बिंजोडे वय चाळीस वर्ष राहणार वडेगाव तालुका तिरोडा जिल्हा गोंदिया. अमित बागडे वय पस्तीस वर्ष राहणार अर्जुनी तालुका तिरोडा. ईश्वर अजबराव शिंदे राहणार बेचा राहणार पांझरा तालुका मोहाडी जिल्हा भंडारा वय बेचाळीस वर्ष. महेंद्र बर्वे वय पस्तीस वर्ष राहणार करडी. या सर्व आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन करडी येथे जुगार कायदा कलम बारा अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून जुगार अड्ड्यावरून फरार आरोपी यांचा शोध घेणे सुरू आहे. ही कारवाई करडी पोलीस स्टेशनचे सिंघम ठाणेदार श्री गोरक्षनाथ नांगलोत साहेब यांनी व संपूर्ण स्टाफनी सापळा रचून ही कारवाई केली आहे. पुढील तपास करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सिंघम श्री गोरक्षनाथ नांगलोत हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.